नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या Creative Teacher YouTube चॅनलवर. बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती मित्रांनो With Interview यादीची अभियोग्यता धारकांना आणि अखेर आज 7 ऑगस्ट 2024 रोजी आयुक्त कार्यालयामार्फत ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर आपण बघूया, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीशिवाय या प्रकारातील 16,799 या जाहिरातीच्या रिक्त पदभरतीची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. आता आपण मुलाखतीसह पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी आतुरतेनं वाट पाहत होता की कधी ही यादी लागणार आहे, तर अखेर आज यादी लागलेली आहे. आणि आपण बघू शकता जी SOP होती, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, याचा अवलंब करण्याचा जो विचार शासनाचा होता त्यांनी तो सगळा ड्रॉप तयार केलेला आहे. त्याच्यासाठी बऱ्याचशा आपल्या अभियोग्यता धारकांनी प्रयत्न केलेले आहेत आणि अखेरीस या सगळ्या गोष्टींना सगळी क्लेरिफिकेशन मिळाल्यानंतर आज 7 ऑगस्ट रोजी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर एकूण जवळपास 1096 व्यवस्थापनातील 4879 एवढ्या रिक्त जागा आहेत आणि बऱ्याचशा जास्तीत जास्त 10 जे प्राधान्यक्रम देण्यात आलेले आहेत त्यानुसार या पदभरतीमध्ये अभियोग्यता धारकांना प्रेफर केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की 11 ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत यांनी पर्याय न दिल्यामुळे 43 पदं त्याच्यातून वगळण्यात आलेली आहे. आणि सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयाचे ज्या काही याचिका आहेत त्याच्या अधीन राहून सदर गुणवत्ता यादी लावण्यात आलेली आहे. हे पूर्वीसारखीच जी काही सूचना आहे ती देण्यात आलेली आहे. आणि जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांची जी निवड प्रक्रिया पार पाडण्याच्या दृष्टीनं पोर्टलवर त्यांना योग्य त्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं लागणार आहे. जी SOP ग्राह्य किंवा SOP जी तयार करण्यात आलेली आहे त्या SOPच्या गाईडलाईन सगळ्या संस्थांना मान्य असणार आहेत. त्याच्यानंतर या निवड प्रक्रियेमध्ये जर आपल्या एखाद्या अभियोग्यता धारकावर जर काही अन्याय वगैरे झाला असेल तर त्यांनी तो आपल्या रीतसर शिक्षणाधिकारीकडे अपील करायची आहे. ही पूर्वीपासूनची जी काही सूचना होती ती पण यामध्ये देण्यात आलेली आहे. ही सर्व प्रक्रिया गुणवत्तापूर्ण व पारदर्शकरित्या पार पडेल यासाठी सर्वच घटकांनी सर्वंकष प्रयत्न करावेत. कोणत्याही बाह्य दबावास आणि प्रलोभनास बळी पडू नये असं सुद्धा आवाहन आयुक्त कार्यालयामार्फत करण्यात आलेले आहे. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीसह या प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादीची सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केलेली आहे. तरी पण जर काही चूक झाली असेल तर दिलेलं जे काही ईमेल ID आहे त्या ईमेल IDवर आपल्याला संपर्क करायचा आहे आणि आपली जी काही समस्या असेल ती सोडवण्यासाठी पाठपुरावा करायचा आहे. याशिवाय या बाबतीत कोणत्याही अधिकाऱ्यांना आपल्याला फोन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क करायचा नाही आहे, तो ग्राह्य पण असणार नाही. आणि मुलाखतीसाठी ज्या काही शिक्षक अयोग्यता धारकांची निवड झालेली आहे, सगळ्यांना शुभेच्छा आयुक्त कार्यालयामार्फत देण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे यादी आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण लगेच यादी आपल्या या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत.